आज बनवतो आहोत मसाला पालक, तीही खूप वेगळ्या पद्धतीने एकदम टेस्टी होते ही मसाला पालक. एक वेळा नक्की ट्राय करा. तर रेसिपी बघूया, त्याआधी सखीस किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल सखींनो तर एक वेळा नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून जावा. तर रेसिपी बघूया. इथे बघू शकता मी एकदम फ्रेश पालक घेतली, गावरान पालक होती ही आणि मस्तपैकी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि इथे आपण ज्या भाज्या घेतल्यात अजून त्यामध्ये ॲड करायच्यात आपल्याला. तर त्यामध्ये बघू शकता लांबसडक चिरलेलं खोबरं, त्यानंतर टोमॅटो, थोडंसं गाजर घेतलेलं आहे आणि मिक्स डाळ घेतलेली तुरीची मुगाची मी आधीच धुवून घेतली आहे, थोडीशी चण्याची डाळ, थोडेसे शेंगदाणे, एक वांगं घेतलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्यानंतर बेडगी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला काय करायचं आहे सखींनो, कुकरला एकत्र शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. सगळ्या भाज्या आणि पालक सगळं एकत्र शिजवायचं आहे. खूप भारी टेस्ट होते. जर शक्य झालं तुमच्याकडे जर चुक्याचे पानं असतील तर सात आठ चुक्याचे सुद्धा पानं घाला, त्याने अजून टेस्ट वाढते या भाजीची. आणि एक वेळ नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. कारण ही जी भाजी आहे ना तर आपण ही ते जे डाळ बाटी बनवतो त्या बाटीसोबत खाऊ शकतो. विदर्भात तर रोडगे वगैरे बनवतात त्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकतो. त्यानंतर चपाती भात कशासोबतही भाजी खाऊ शकता, खूप टेस्टी होते. म्हणून सांगते एक वेळ नक्की ट्राय करा. आणि बघू शकता सर्व ज्या भाज्या आहेत ना आपण कुकरमध्ये अशा टाकून घ्यायच्यात आणि त्याच्यात दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि छान भाजी शिजून घ्यायची आहे. आणि आमच्या साईडला ही भाजी खूप जास्त खाल्ली जाते, कारण ह्याची टेस्टच एवढी भन्नाट होते ना की एक वेळा तुम्ही ट्राय केली ना तुम्ही पण नेहमी बनवाली भाजी, एकदम टेस्टच येऊन जाते तोंडाला. तर आता बघू शकता मस्तपैकी आपल्याला ह्याच्या दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि ते बघू शकता तुम्ही आपली जी भाजी आहे ना ती मस्तपैकी गरगरीत शिजून रेडी आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला फक्त याला जे पळी म्हणतो आपण किंवा चमचा होतो त्याने फक्त असं मिक्स करायचं काम आहे. याला ना रवीने वगैरे काय घोटायचं वगैरे काम नाही आहे. अशीच ही छान मिक्स होते, एवढी छान शिजली गेली आहे ती. तर बघू शकता किती छान शिजली आहे की नाही डाळ आपली. कदाचित तुमच्यापैकी भरपूर जणांकडे ही भाजी बनवली जात असेल. तर आता फोडणीमध्ये बघूया आपण. इथे घातले जिरे मोहरी, त्यानंतर ओबडधोबड कुटून घेतलेला आलं लसूण, कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर मिक्स करायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे थोडंसं. आणि या वाटीमध्ये मी काय केलं होतं, थोडासा सांबर मसाला, थोडासा गरम मसाला, लाल तिखट, हळद हे सगळं पाण्यात मिक्स करून ठेवलं होतं आधीच. आणि हे आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे आता. आणि जोपर्यंत आपल्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे परतत राहायचं आहे. बघू शकता किती कलर चेंज होतोय त्याचा आणि किती छान फोडणी दिसते आपली. तर आता हे छान तेल सोडलं ना मसाल्याने का त्याला ठसकू द्यायचं नाही आहे, त्यामध्ये लगेच आपल्याला भाजी पण सोडायची नाही आहे सखीनो. त्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धी वाटी पाणी सोडायचं आहे. तर ज्या मसा वाटीमध्ये मी मसाला तयार केला होता ना त्यामध्ये थोडंसं मी कोमट पाणी तयार करून घेतलं, थोडंसं नॉर्मल गरम ते टाकलं ह्यामध्ये. आणि नंतर ह्यामध्ये मी आपली जी मिक्स भाजी शिजलेली आहे ना तर ती ह्यामध्ये घालून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी मिक्स करायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे ह्यामध्ये. ही जी भाजी आहे ना तर ही तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपाती, भात किंवा डाळ बाटी बनवतो त्या बाटीसोबत खाऊ शकता, रोडग्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर ही भाजी एवढी छान होते ना, ऑल इन वन भाजी आहे. एक वेळा नक्की ट्राय करा. आपला व्हिडिओ आवडला असेल तसं की नो लाईक करा. एक वेळा ही रेसिपी किंवा मसाला पालक एक वेळा नक्की ट्राय करा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल, तुम्हालाही आवडेल. आणि आपण परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.